कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या फोटोला जोडे मारून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटानं आपला संताप व्यक्त केलाय. राहुल नार्वेकर यांनी विरोधात निकाल दिल्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा आक्रमक झाला. पाथर्डी शहरातील नाईक चौकामध्ये नार्वेकर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलं गेलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र दळवी, तालुकाध्यक्ष भगवान दराडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं गेलं. तर भाऊसाहेब धस, नवनाथ चव्हाण, भाऊसाहेब निमसे, रामकिसन भिसे, अंकुश आव्हाड, केशव खेडकर, बबन शेळके, चंद्रकांत शेळके, दत्तू कोरडे, भागीनाथ गवळी, नवनाथ वाघ, गोलू भाबड, कृष्णा पालवे, किशोर गाडेकर, राजेंद्र खेडकर, रवी आवटी, आजीनाथ भापकर, रवी मोहिते यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते.
राज्यामध्ये ज्यांनी शिवसेनेबरोबर गद्दारी केली अशा गद्दार लोकांसाठी खरं म्हणजे निकाल होता, परंतु या म्हणजे करंट्या सरकारने खरं म्हणजे त्याला करंट म्हणण्यापेक्षा निलाज्र, ज्याला लाज नाही अशा या सरकारचा जो अध्यक्ष आहे या विधानसभेचा नार्वेकर, त्यांनी खरं म्हणजे निकाल दिला, परंतु तो निकाल सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात त्या ठिकाणी निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाचे जे डायरेक्शन होतं की त्या ठिकाणी त्या चौकटीमध्ये त्यांनी त्या निर्णय द्यायला पाहिजे होता, परंतु सुप्रीम कोर्टाचे सुद्धा नियम धाब्यावर बसून स्वतः म्हणजे एक कोणतरी मोठा या देशाचा कोणीतरी मोठा असल्यासारखं त्या ठिकाणी बसून त्यांनी चुकीचा निर्णय दिला आणि जे गद्दार शिवसेनेची गद्दारी करून जो मुख्यमंत्री झालेला आहे त्याच्या बाजूने खरं म्हणजे तो निकाल दिला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर त्या ठिकाणी अन्याय केला आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पाथर्डीमध्ये त्याचा निषेध करण्यासाठी खरं म्हणजे या अध्यक्षाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या पुतळा आहे त्याला त्या ठिकाणी जोडं मारून आंदोलन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत तीव्र संतापाची लाट सुरू आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीने जर देश चालला तर नक्कीच देश हुकुमशाहीकडे जाणार आहे आणि हुकुमशाहीकडे न्यायचंच या भाजपचा डाव आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी त्याचा निषेध केला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना दाखवणारच आहे. परंतु या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की जनतेमधील जो आक्रोश आहे, त्यांनी जर खरंच निकाल दिला होता तर मग त्या आता तुम्ही जनतेच्या न्यायालयात चला, जनतेच्या न्यायालयामध्ये जाऊन निवडणुका लावा, म्हणजे तुम्हाला कळेल खरं म्हणजे त्या न्यायालयामध्ये तुमचं काय होतं ते. परंतु तेवढी हिंमत त्यांच्यामध्ये नाही आहे. काहीतरी सरकारचा वरच्या केंद्र सरकारचा दबाव आणून अधिकाऱ्यांना मॅनेज करायचे, त्या ठिकाणी त्यांच्यावर दबाव टाकायचे आणि स्वतःच्या पद्धतीने त्या ठिकाणी जसं स्वतःला लागेल त्या पद्धतीने सगळं करून घ्यायचं, असं या ठिकाणी सगळं वातावरण चालू.
बुधवारी 10 जानेवारीला शिवसेना आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुनावणी करत चुकीच्या पद्धतीनं हा निकाल दिला. त्याचा निषेध म्हणून गुरुवारी नार्वेकरांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केलं गेलं. तर लोकशाहीची हत्या करणाऱ्या सरकारचा निषेध असो, हुकुमशाही पद्धतीनं निर्णय करणाऱ्या नार्वेकरांचा धिक्कार असो, अशी घोषणाबाजी शिवसैनिकांनी करत नार्वेकरांसह सत्ताधाऱ्यांचा देखील जाहीर निषेध केला. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.